आज मी तुमच्यासाठी खास नैवेद्य मोदक थाळी घेऊन आले आहे, बाप्पासाठी खास तयार केलेली. ह्या थाळीत आहेत गरम गरम मोदक.
मंडळी, आज संकष्टी चतुर्थीचा अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मी काय थाळी बनवलेली आहे ती पाहूया. ह्या व्हिडिओमध्ये मी असं सगळंच दाखवणार आहे, थोडं थोडं मी आज काय काय जेवण बनवलं ते दाखवणार आहे. तर मी हे वरण बनणार आहे, बनवणार आहे, त्याची फोडणीला देणार आहे आणि सगळं मी थोडं थोडं असं दाखवणार आहे की माझे ह्याचे व्हिडिओ सगळे बनवलेले आहेत. आणि ही बटाट्याची कांदा लसूण न घालता ही भाजी बनवून घ्यायची. त्यासाठी मी हे वरणासाठी मी आणि भाजीसाठी हे टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि किसलेला आलं, कारण लसणाचा वापर नाही करायचा, ते घातलेलं चिरून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे ओला नारळ नाही आहे, ओला नारळ नसेल तर मी हा घेतलेला आहे डेसिकेटेड कोकोनट, हा माझ्याकडे इकडे मी आणलेला आहे, कारण इकडे नारळ आणला ना का तो खराबच निघतो. मग नसेल नारळ तर ह्या अशा पद्धतीने आपण मोदक उकडीचे करू शकतो. हे उकडी मोदकाचं पीठ मी घेऊन आले होते ते आहे. आता पुढे मी दाखवणार आहे, ह्याचा सेपरेट पण व्हिडिओ मी दाखव टाकणार आहे की मोदकाचं हे नसेल, नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनटने कसं बनवायचं ते मी पूर्ण दाखवणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी थोडं थोडं दाखवणार आहे. आणि मी आता बाजूला भात बनवत ठेवलेला आहे, ते पण दाखवते. हे बाजूला राईस कुकरमध्ये मी भात पण बनवत ठेवलेला आहे. भात, वरण, भाजी असं आणि साधं जेवण मी आज दाखवणार आहे ह्या थाळीमध्ये संकष्टी चतुर्थीसाठी मी जे माझ्या उपवासासाठी, कारण भारतामध्ये आता रात्र झाली पण इथे आता सकाळ झाली, तर दुपारचं हे मी बनवून सगळं घेत आहे. सर्वप्रथम डाळ बनवून घेऊया. तर डाळ बनवण्यासाठी मी थोडंसं कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे बघा. आणि आता ही कांदा लसूण न घालता करायची आपल्याला डाळ, तर ह्यामध्ये मी आलं घालणार आहे, फक्त लसूण नाही घालणार, पण आलं किसून घाला घालू शकता आणि छान होते आलं किसून घातलं की. आणि डायरेक्टची डाळ बनवायची आहे. आता राई घालून घेते, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये राई घालून घेतली, जिरं, किसलेलं आलं, कढीपत्त्याची पानं, मिरची, टोमॅटो, हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ, हिंग, कोथिंबीर. आता ही डाळ घालून घेते. ही डाळ मी दोन तीन तास भिजवलेली होती, तूर डाळ घेतलेली आहे. हे सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, फक्त एक एक मी पूर्ण हा व्हिडिओ दाखवणार आहे. एक थाळीचा असं एक छोटीशी थाळी. आता शेटी काढून घ्यायच्या दोन. आता हे वरण झालं, भात झालं, आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे बटाट्याच्या भाजीसाठी आणि ह्यामध्ये आता थोडीशी मोहरी घालून घेतली, मिरची आणि कढीपत्ता, मीठ घालून घ्यायचं आहे बटाट्याच्या भाजीला, फोडणीवरच मीठ घालायचं.
थोडीशी हळद, कोथिंबीर फोडणीवरच घालायची थोडीशी. आता उकडलेला बटाटा घालून घ्यायचा. बटाटा थोडासा हातानेच फोडून घ्यायचा. हे सगळ्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत बटाट्याच्या भाजीपासून, आता रिसेंटच टाकलेली आहे, कांदा लसूण न घालता बटाट्याची भाजी. पण मी आज एक पूर्ण असा व्हिडिओ बनवत आहे थाळीचा. त्यामध्ये मोदक असतील, वरण भात आणि बटाट्याची भाजी, मोदक असंच आहे. आता ह्यावर ही उरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटाची वाफ काढायची की झाली बटाट्याची भाजी झटपट तयार. भात पण आपला तयार झालेला आहे. एक दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटामध्ये भात लगेच तयार होतो ह्या राईस कुकरमध्ये. आणि बघा भाजी पण तयार झालेली आहे, मस्त वाफ निघालेली आहे. मिक्स करून घ्यायची आणि ही आपली बटाट्याची कांदा लसूण न घालता नैवेद्याची भाजी पण आपली तयार झाली. वरण झालं, भात झालं, भाजी झाली बटाट्याची. आता मोदक. चला मग बघा, हे मोदकासाठी मी डेसिकेटेड कोको कोकोनटपासून मी मोदक बनवणार आहे. तर हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा माझ्याकडे आज माझ्याकडे नारळ नाही आहे, तर माझ्याकडे जे कोकोनट आहे डेसिकेटेड त्याच्यापासून मी उकडीचे मोदक बनवणार आहे. तर मी हे मोदक बनवते, अगदी थोडंसं दाखवणार कारण ह्याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. हे बघा, मी डेसिकेटेड कोकोनटपासून मी हे नारळाचं सारण बनवून घेतलं, मोदकाचं सॉरी. म्हणजे ह्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातला, थोडंसं गूळ घातलं, म्हणजे एक कपाला पाव कपपेक्षा थोडंसं जास्त असं गूळ घातलं आणि थोडंसं पाणी घालून आणि तेला आधी तुपावर घातलं आणि थोडंसं पाणी घालून मी हे ह्याचं सारण बनवून घेतलं. बघा, सारण मी पूर्ण नाही दाखवत कारण खूप मोठा होईल नाहीतर व्हिडिओ. थोडंसं तूप अर्धा चमचा एवढं, म्हणजे उकड काढल्यानंतर मोदकाला चकाकी छान येते. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता गॅसची आच मी मंद करून घेतली. त्यामध्ये आता ही मोदकाचा आटा हा घालून घ्यायचा आणि सारखं मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनिटं ह्याला असंच झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं हे उकड शिजली जाईल. समप्रमाणात पाणी घातलं की व्यवस्थित होतं, उकड एकदम मस्त निघते.
गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता हे झाकून ठेवायचं. आता नैवेद्याच्या थाळीमध्ये अजून बनवायची आहे पुरी. पुरीसाठी मी हे कणिक मळून घेतलं. पुरीसाठी कणिक कसं मळायचं तर घट्टही नाही आणि नरमही नाही. बघा इतकं घट्ट, म्हणजे जर दोन कप कणिक असेल तर अगोदर एक कप पाणी घ्यायचं आणि त्यातला थोडा थोडा पाणी घालून आणि मग असं कणिक मळून घ्यायचं असते. आणि छान असं आणि वरून थोडंसं तेल लावून असं मळून घ्यायचं आणि एक अर्धा तास तरी हे रेस्टला ठेवायचं असतं. आता आपल्याला हे रेस्टला ठेवायचं आहे आणि आपण मग पुरी करून घ्यायची. आता उकड झालेली आहे आणि हे सारण पण तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदक उकडण्यासाठी ह्या करंड्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. वरून मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि बटर पेपरला थोडे होल मारलेले आहे. तुम्ही केळीचं पान असेल तर ते घेऊ शकता. मी आहे अमेरिकेला, त्यामुळे तिथे काय मला केळीचं पान उपलब्ध नाही इकडे, तर मी जे बटर पेपर आहे तेच घालून घेतलेलं आहे. आणि नाही घातला तरी ह्याच्यावर पण असा पण ठेवला तरी मोदक चांगल्यापैकी उकडले जातात. पण माझ्याकडे आहे बटर पेपर तर मी घालून घेतलं. हा एक गोळा घेतला, त्याची ही वाटी करून घ्यायची आणि आपण ह्याच्या कळ्या पाडायच्या त्या टूथपिकने पाडायच्या, त्या कशा त्या आपण पाहूया. एकदम सोपी पद्धत, ज्यांना नाही कळ्या पाडता येत ना त्यांना ही पद्धत छान आहे. आता ह्यामध्ये हे सारण भरून घेते. बघा ह्याचं जरी असलं ना डेसिकेटेड कोकोनटचं तरीसुद्धा छान होते आणि उकडल्यानंतर अगदी आपली नारळाची चव असते ना तशीच लागते, काही वेगळी नाही लागत. आता असा मोदकाचा शेप द्यायचा आणि मग त्याला कळ्या पाडून घ्यायच्या. आधी एक्स्ट्राचं जेवढं होईल ना तेवढं काढून घ्यायचं. थोडंसं पीठ मी काढून घेते एक्स्ट्राचं. आणि आता ह्याला ना टूथपिक घ्यायचं आणि छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या वरून, अशा टूथपिकने छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. बघा आहे ना झटपट, कळ्या पाडायची गरज नाही. अशा पद्धतीने थोडंसं याला पाणी लावायचं टूथपिकला जर चिकटत असेल तर. छान असे बघा एकदम इझी. बघा नवशिक्या मुलींसाठी खूप छान आहे, त्यांना कळ्या नाही पाडता येत त्यांच्यासाठी. जवळजवळ पाडायचे असतील थोडेसे मध्ये अजून दाबून घ्यायची म्हणजे छान दिसतं. बघा वाटते ना, असा मग शेप देऊन घ्यायचा आणि छान अशी बघा अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते.
बघा हे मोदक मी सगळे बनवून घेतले. थोडंसं पीठ उरलं तर ते मोदकाचं सारण होतं त्यात मिक्स केलं आणि टोपामध्ये आणि असे त्याचे तीन गोळे बनवून घेतले आणि ते याच्यासोबत उकडून घ्यायचे. आता ह्यावर एक एक केशरचे धागे लावायचे आणि आता हे उकडून घ्यायचे. आता करंडा घेतलेला आहे आणि बघा हा पाणी घेतलेला आहे, ह्यात बुडवायचे हे असे आणि सगळे असे घालून घ्यायचे. बघा सगळे मोदक घालून घेतले आणि त्यावर केशरचे धागे लावून घेतलेत. आता यावर झाकण ठेवायचं, एक दहा मिनिटाची स्टीम देऊन घ्यायची. दहा मिनिटात हे उकडलेले मोदक मस्त उकडून होतात. दहा मिनिटं झालेली आहेत आणि बघा छान असे मोदक आपले झालेले आहे. बघा केशरचा रंग पण छान आलेला आहे आणि मस्त साईज पण मोठी झालेली आहे आणि छान बघा टूथपिकने पडलेल्या कळ्या छान किती दिसतात बघा. आता ह्या हे गार झाले का मी काढून घेते. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. वरण झालं, भात झालं, अजून काय झालं, मोदक झाले, बटाट्याची भाजी झाली. आता पुऱ्या करायच्या. पुरी अशी छोटासा गोळा घ्यायचा, थोडंसं बोटाने तेल लावायचं, पिठात पीठ नाही लावायचं, नाही तर सगळंच मूल खराब होऊन जातं. आणि जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही अशी ही पुरी लाटायची. नाही तर एक पोळी लाटायची पूर्ण आणि मग ते वाटीने तुमच्या आकारात तुम्हाला जितकी हवी तितकी गोल अशी कापून घ्यायची. बघा ह्या साईजच्या अशा जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता सगळ्या करून घेते आणि मी बाजूला तेल तापत ठेवलेलं आहे, तळतानाही दाखवते. आता पुरी घालून घेते. तेल गरम झालेलं आहे आणि थोडंसं असं पुरीवर असं थोडंसं चमच्याने असं दाबायचं का मग ती पुरी व्यवस्थित वर येते. कलटी करते. अशा पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या बनवून घेते. मंडळी, तुम्हाला आवडला ना माझा व्हिडिओ? जो मी व्हिडिओ हा पूर्ण बघी दाखवला की मी आज संकष्टी चतुर अंगारकी चतुर्थीसाठी काय काय बनवलं. अगदी लहानशी थाळी बनवली आहे. त्या थाळीमध्ये काही जास्त जिन्नस दाखवलेले नाही मिळत, जास्त पदार्थ बनवलेले नाही मिळत, फक्त मोदक बनवले आहेत, तेही मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये, कारण माझ्याकडे नारळ नव्हता म्हणून त्यामध्ये बनवले. बटाट्याची उकडी, हे बटाटे उकडून त्याची डोसा भाजी असते तीच, पण कांदा लसूण न घालता सुकी भाजी बटाट्याची, उपवास नैवेद्याची भाजी बनवली ती.
आणि पुरी बनवली, भात, वरण, त्यामध्ये सुद्धा कांदा लसूण नाही आणि घरचंच लोणचं आहे ते मी घेऊन आले होते तो आहे. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली? आणि ही बन बनवली आहे मी अमेरिकेमध्ये, त्यामुळे ज्या गोष्टी मिळाल्या त्यामध्ये मी बनवली.
माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.